ब्रेकिंग न्यूज. कोळपा गावात तेरा वर्षीय मुलाचा उसाच्या ट्रॅक्टरखाली येऊन अपघाती मृत्यू. गावातून जाणारी उसाची वाहतूक गावकऱ्यांच्या जीवावर, पर्यायी रस्ता वापरण्याची गरज. लातूर दिनांक वीस डिसेंबर. स्वामी विवेकानंद पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कोळपा गावातून जाणाऱ्या रस्त्यावरून ऊस वाहतूक करीत असलेल्या ट्रॅक्टर हेड क्रमांक एम एच सव्वीस सी त्र्याहत्तर पन्नास आर टी ओ पासिंग नसलेली ऊस भरलेला ऊसाच्या ट्रॉलीच्या मागच्या टायरखाली कोळपा गावातील जिल्हा परिषद शाळेत शिकत असलेल्या इयत्ता सातवीतील शाळकरी मुलगा येऊन अपघाती मृत्यू झाल्याचा धक्कादायक धक्कादायक घटना आज दिनांक वीस डिसेंबर रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या घटनेने गावावर शोककळा पसरली असून सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. ट्वेंटी वन शुगर या साखर कारखान्याकडे कोळपा गावातून ऊसाच्या ट्रॅक्टरची दिवसरात्र वाहतूक होते. गावातील लहान थोरासह वृद्ध, शाळकरी मुले, महिला व गावकऱ्यांच्या वापरातील हा प्रमुख रस्ता आहे. गावात वावरताना या वाहतुकीमुळे नेहमी त्रास होत असतो. या वाहतुकीसाठी गावातील रस्त्याव्यतिरिक्त पर्यायी रस्त्यांचा वापर करणे गरजेचे आहे. अपघातात मयत पावलेल्या शाळकरी मुलाचे नाव तोहिद जमीर शेख, वय तेरा वर्ष, राहणार कोळपा गाव येथील रहिवासी असून त्याला दोन लहान बहीण व एक लहान भाऊ आहे. वडील मजुरी करतात तर आई शिवणकाम करते अशी माहिती गावकऱ्यांनी दिली आहे. अपघातावेळी तोहिदचा लहान भाऊ सोबत होता. अवजड ऊस ट्रॅक्टरच्या वाहतुकीमुळे गावातील रस्त्यावर खड्डे झाले आहेत. या खड्ड्यात पाय घसरून रोहित खाली पडला. तो उठण्याच्या आत ट्रॅक्टरच्या ऊसाने भरलेल्या ट्रॉलीचे मागचे चाक तोहिदच्या अंगावरून गेले. त्याला उपचारासाठी विलासराव देशमुख वैद्यकीय रुग्णालयात दाखल केले असता वैद्यकीय अधिकाऱ्याने मयत घोषित केले आहे. सदर घटनेची माहिती कळताच स्वामी विवेकानंद पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक अनिल कांबळे यांनी घटनास्थळावर पंचनामा करून सदर वाहनावर कायदेशीर कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती दिली आहे. तर चालक या घटनेनंतर पसार झाला आहे.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.